कंपनी अशी आहे जिला 100% टॉप 10 मध्ये लिगलेशन आहे, गाईडलाईन्स आहे. जे प्रोडक्ट सरांनी सांगितले, दीपक सरांनी 100% जे प्रोडक्ट तयार केले हे पूर्ण न्यूट्रस लिगलमध्ये मोडतात, आज सप्लिमेंटमध्ये मोडतात. याचा आपल्या मानवी शरीरावर कुठलाही साईड इफेक्ट होत नाही, होतो फक्त इफेक्ट. मार्केटमध्ये तुम्ही जर गेलात, एक मेडिकल टाकण्यासाठी लायसन्सची गरज आहे, एक कृषी सेवा केंद्रासाठी लायसन्स, कारण त्याचा साईड इफेक्ट होतो आणि होणार मित्रांनो, यासाठी लायसन्सची गरज आहे. इथं आपल्याला आयुष डिपार्टमेंटची मान्यता आहे. डाबर, हिमालय, रॅनबॅक्सी, हिंदुस्थान लिव्हर याच्यामध्ये ज्या सायंटिस्टनं 10-10, 20-20, 40-40, 50-50 वर्ष काम केले, अशा सायंटिस्टचं पॅनलने हे प्रोडक्ट तयार केले मित्रांनो. आज आपल्या बॉडीवर कुठलाही साईड इफेक्ट होणार नाहीये. आणि मला मग एकच सांगायचं आहे, खूप साऱ्या लोकांना असं वाटतं मग हे प्रोडक्ट विकायचे का आणि हा विकण्याचा बिझनेस आहे का? एक रतन टाटा जे व्यक्ती आज दुनियात नाही मित्रांनो, तो व्यक्ती जर विमान विकू शकतो, तोच व्यक्ती टाटा ट्रक विकू शकतो, तोच व्यक्ती टाटाचा टाटा सुमो विकू शकतो, तोच व्यक्ती जर बघितलं टाटा स्काय विकू शकतो, तोच व्यक्ती देश का नमक टाटा विकू शकतो आणि तोच व्यक्ती 2 रुपयाची टाटा टी पण विकू शकतो. कारण त्याला माहित आहे भारत देशामध्ये रोज विमान परचेस नाही होणार, रोज ट्रक नाही खरेदी करणार, रोज नॅनो गाडी कोणी घेणार नाही, रोज टाटा स्काय घरावर कोणी बसवणार नाही. पण भारतामध्ये रोज 10 वेळा चहा उकळून पिल्या जाते आणि 2 रुपयाची चहा पत्ती जर उकळून पिली ना, 125 करोड लोकसंख्येचा भारत देश आहे आणि हा टर्नओव्हर कुठं जाईल आणि इन्कम कुठं जाईल आणि आपण म्हणतो हा विकण्याचा. जर रतन टाटा सारखा व्यक्ती 2 रुपये चहा पत्ती विकत असेल आणि 100% टर्नओव्हर हा करोडोचा करत असेल, हा बिझनेस त्याच लेवलचा आहे. हे प्रोडक्ट विकू नका, स्वतःला सध्या रिझल्ट घ्या. एक शेतीचं आरोग्य आणि स्वतःच्या आरोग्यासाठी हा बिझनेस आहे. आपल्या आरोग्य आज करोड रुपये तुमच्या अकाउंटला असू द्या, पण जर तुमचं आज नाव नाही ठेवायचं. आज एक व्यक्ती शरद पवार साहेब, त्यांचं फक्त एवढंच तोंड उघडायचं कारण त्यांच्या आरोग्याचे आज जर बघितलं काळजी घेतली नाही. पैसा खूप आहे, आज आपल्याकडे पैसा खूप असेल पण आरोग्य नसेल तर काहीच कामाचं नाही मित्रांनो. आणि जरूर या प्रोडक्टबद्दल एक दोन गोष्ट सांगेल. हा लिगलेशन मध्ये आज हे प्रोडक्ट एक नंबर आहे. याला लिगल काय आहे बघा, 2 बाटल्याचा फरक सांगेल. मार्केटमधली एक बाटली आहे, जी बाटली आज आपण दुकानात जातो वाईन शॉपवर, ती आणल्यानंतर ती केवढ्याला भेटते 200-300 रुपयाला. ती एक बाटली घेतल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला साईड इफेक्ट आहे, त्याच्यापासून आपलं लिव्हर खराब होऊ शकतं आणि कित्येक घरं उद्ध्वस्त होऊ शकतात. आज जर बघितलं एखाद्या घरचा करता व्यक्ती आज दुनिया सोडून जाऊ शकतो आणि तरी सुद्धा गव्हर्नमेंट त्याला टॅक्स पे करता. दारूवाले बरोबर ना, देशीवर टॅक्स आहे, दारूवर टॅक्स आहे आणि म्हणून आज ते टॅक्स पे केल्यामुळे गव्हर्नमेंट जर त्याला चालवण्याची मान्यता देत असेल, जर कित्येक घरातल्या लेडीचा तळतळाट घेऊन आज खूप साऱ्या लेडीज आज बोलतात, आज बोटं मोडतात आणि शिव्या देतात, तरी सुद्धा कॉलर टाईट मध्ये त्यांचं दुकान चालवत असेल. वाईट गोष्टी करून मला नाव नाही ठेवायचं, पिणारे पितच राहतील, वाईट गोष्टी घडतच राहणार, चांगल्या तेवढं. पण एक बाटली आपल्याकडे दाखवली जिचं नाव आहे लिवा गेन, ती बाटली पिल्यानंतर 100% लिव्हर स्ट्रॉंग होणार आणि तिथून पण टॅक्स पे होणार. फक्त बाटली कोणती घ्यायची याचा निर्णय आपण ठरवायचा आहे, जिथून आरोग्य चांगलं होणार आणि चांगलं होऊन गव्हर्नमेंटला आपण टॅक्स पे करतो, म्हणून गव्हर्नमेंटने आपल्याही प्रोडक्टला आयुष मंत्रालयाची मान्यता मिळाली. मित्रांनो, आयुष डिपार्टमेंटचे प्रोडक्ट्स आहे, कोणत्याही प्रोडक्टचा साईड इफेक्ट होणार नाही. आज तुम्हाला एकच सांगेल, लेडीज असो, जेंट्स असो, प्रत्येकासाठी हा बिझनेस आहे. आज जर 3 वर्ष, 5 वर्ष जर दिले, तुम्ही सुद्धा असा कोट असं माईकवर बोलू शकता, लाखो रुपये कमवू शकता, विमान प्रवास करू शकता आणि चांगल्या प्रकारची लाईफ जगू शकता. तुम्हाला तुमच्या चांगल्या परिवारासाठी आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.